akola जिल्ह्यातील Patur तालुक्यातील वीवरा येथील ग्रामपंचायतीत कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. यामुळे ग्रामपंचायत कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वीवरा ग्रामपंचायत कार्यालयात खोट्या दस्तावेजाच्या आधारावर काम केले जात असून रमाई घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना, इंदिरा गांधी, राजीव गांधी आदी घरकुल योजनांच्या वारंवार याद्या बदलून यादींमधून गरीब लाभार्थ्यांची नावे वगळणे, आर्थिक व्यवहार करून फाईल पास करून ग्रामपंचायत समितीला पाठवणे, गावामध्ये गरीब लोकांची कुडामातीच्या झोपड्या असून अजूनपर्यंत 50% ही कामे पूर्ण झाली नाही. घर न बांधता पैसे खात्यात कसे, याला जबाबदार कोण, असे आरोप गावकरी करत आहे. गावामध्ये नालीच्या सांडपाण्याची विल्हेवाट नाही, भर रस्त्यात पाणी साचत असून साचलेल्या पाण्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झालाय. गावाच्या विकासासाठी शासन लाखो रुपये निधी देतो, परंतु ग्रामपंचायतमधील कर्मचारी त्याचा योग्य वापर करत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. ग्रामपंचायतीत कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गावात वार्षिक ग्रामसभा न होणे, झालेल्या कामाचा वार्षिक हिशोब न सांगणे, बरीच कामे फक्त कागदावरच असतात. या सर्व बाबीकडे अधिकाऱ्यांनी दखल देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
वीवरा येथील ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांचा काळा बाजार, कोणाला घरकुलं भेटले नाही, इटाईसुद्धा घराला लावलेली नाही आणि पैसे निघले. आणि ग्रामसेवक साहेब इथला इतके तमाशा करून आले गावामध्ये की इथं जातीवाद व्हायचा आम्हाला भीती वाटून राहिली. हो, आणि ग्रामसेवक साहेब हजर राहत नाहीत, सदस्य घेऊन Paturला जातात, धाब्यावर पार्ट्या खातात, तमाशे चालू आहे सर्व गावामध्ये आणि गावचा कोणताही विकास नाही आहे. आणि ग्रामसेवक साहेब ती बदली ज्यातलं होत नाही त्यात लोक युरियाचं काही खरं नाही. हो, खूप मादरतुतपणा करून आले सर्व ग्रामसेवक साहेबांनी. लोकांना आटं देऊन राहिले, गावामधला आटं आहे, कोण्या कोण्या गल्लीमध्ये घरं बांधणं चालू आहेत, असे 10 घरं आहेत गावामध्ये की त्यांनी इटाईसुद्धा लावलेली नाही आहे. आणि तो ग्रामसेवक साहेब पैसे घेऊन हे कामं करून राहिले आणि त्यांचे दलाल आहेत 2-4 ग्रामसेवक साहेबांच्या गावामध्ये. हो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कामं होऊन राहिले. गावचा विकास सर्व फुटलेला आहे. 8 अधिक घेतला मागितला तरी ते कर्मचारी देत नाहीत. ग्रामसेवक साहेबाला येऊ द्या म्हणतात, त्यांचा काही दोष नाही. ग्रामसेवक साहेबच सर्व काही आहे, ते राजकारण ग्रामसेवक करून युरियात 6 सदस्य नेतात, धाब्यावर जीव घालतात आणि गावामध्ये कोणता विकास होऊन राहिला नाही.
समाधान सदाशिव काळपांडे, वीवरा. मी <clears throat> 5 वर्षापासून माझी फाईल घरकुलाची लावलेली आहे. माझा नंबर हे करून टाकतात आणि ज्याले श्रीमंताले पैसे घेऊन माझा नंबराचे पैसे घर त्याला त्यांना देतात घरकुल. 5 वर्षापासून साहेब मी जातो घेतो जातो येतो हो हो करतात. हे ग्रामपंचायतवाले मला चकून राहिले.
ग्रामपंचायतीवाले साहेब लिस्ट बदलतात, वेळोवेळी खालीवर नावं करतात आणि गरिबाचे नावं वगळतात, त्याच्यातून श्रीमंताचे नावं घेतात. गावात साहेब ग्रामपंचायत कोणताच विकास दिसत नाही ग्रामपंचायतचा आणि घरकुंडात भ्रष्टाचार चालू आहे.
वीवरा गावचे सचिव PP Chavan साहेब आहेत, सरपंच सौ वृषालीताई गणेश क्षीरसागर, उपसरपंच प्रदीप भाऊ भास्कर अंबोरे, सदस्य माणिक देठे, सॉरी मंगलाताई देठे, BS Bochare sir, Amar Pajai, Zainab Shaikh, Zainabbi Shaikh Naseer, Shaikh Shakinabi Shaikh Afsar, सौ गंगाबाई राजेश किरतकार, सौ रुपालीताई मंगेश केनेकर अशी 11ची बॉडी आहे. आणि इथं 4 कर्मचारी आहेत. मी शिपाई योगेश धोत्रे ग्रामपंचायत कर्मचारी, प्रशांत कोंडू इंगळे रोजगार सेवक, कुमारी विद्या नागोराव रेवाळे संगणक ऑपरेटर.